सेमी फायनल 5 सुटला आणि लढत चालू आले. कोण होणार फायनलचा मानकरी? पर्याल जाय त्या गुलालात मान पटकवतोय असा बलमा आणि सर्जा. इकडे आड्याला थारचा मानकरी रुद्र आणि वजीर. शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला. जसा थारला डबल टाप असतो तसा बैलानं डबल टाप टाकला आणि फायनलला पात्र ठरला. वळवा मागा सेमी 6च्या बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. घ्या सेमी 6च्या बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल 5चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई तो आणि प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा रुद्र आणि वजीर ही गाडी फायनलसाठी पाहत अडवली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न गुरु प्यास क्लब नेवरी बडा प्रसन्न दीपक गायकवाड आशिष गायकवाड 32 शिराळकरांचा संघर्ष योद्धा कारगिल आणि गुरु ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पाहत अडवली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. निघाले माग.
फायनलसाठी तास क्रमांक.